परमसुखदं केवलज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. प्रतिवर्षाप्रमाणे चालत आलेला हा अखंड शिवनाम सप्ताह व या अखंड शिवनाम सप्ताहाचे पंचेचाळीसवे वर्ष व या अखंड शिवनाम सप्ताहाचा आजचा हा पाचवा दिवस. पाचव्या दिवसाचे प्रवचन रूपी पुष्प गुंफण्याचं सौभाग्य माझ्यासारख्या बालपामाराला दिलं, त्याबद्दल मी सप्ताह कमिटीचे आभार व्यक्त करून माझ्या प्रवचनाला सुरुवात करते. मानवाचा जन्म हाची महालाभ उपाय सुलभ सापडला. मानवाचा जन्म महालाभाचा आहे आणि तो आपल्याला मिळाला आहे, म्हणजे आपण भाग्यवान आहोत. कारण या देहाचा देव करता येतो, या नराचा हर करता येतो, या जीवाचा शिव करता येतो, म्हणून मानवाचा जन्म महालाभाचा आहे. जन्म अनेक आहेत, अहो जन्म अनेक आहेत. प्रत्येक जन्माला आलेल्या देहाला खायला पाहिजे, झोप पाहिजे, प्रत्येकाला भीती वाटते, प्रत्येक जीव उत्पत्ती करतो. हे चार गुणधर्म प्रत्येक जीवाला आहेत, पण पाचवे गुणधर्म हे फक्त एका मानव जन्मालाच आहे. ते कोणते? ते म्हणजे ब्रह्मज्ञान. हे एका मानव जन्मालाच आहे. ब्रह्मज्ञान म्हणजे विचाराचे ज्ञान. आपल्या गावात सप्ताह आहे, पारायण आहे, कीर्तन आहे, हे फक्त मानवालाच कळते. जनावराला, पशु पक्षाला कळते का? कळना. म्हणून ते येथे येत नसतात. पण माणसाला हे सर्व कळून सुद्धा त्याला इकडे येऊ वाटत नाही, विणा घेऊ वाटत नाही, पारायणला बसू वाटत नाही. पण आपण भजन पूजन पारायण केल्याशिवाय आपल्या जीवाचा उद्धार होत नाही. म्हणून आपण भजन केले पाहिजे. भजनाने आपल्या जीवनाचे कल्याण करता येते. आपल्या जीवनाचे कल्याण करण्यासाठी हाच मार्ग सोपा आहे. या कलियुगामध्ये माणसाला जप, तप, योग, ध्यान हे काही करणे होत नाही. म्हणून संत महात्मे सांगतात, कलियुगा माझी भजन हे सार हृदय शंकर साठवावा. आपल्याला देव आपल्या हृदयात साठवता येतो, पण आपण देवाचे नाव घेत असताना प्रेमाने व भावाने घेतले पाहिजे. देवाला प्रेम आवडते, म्हणून आपण भजन पूजन पारायण प्रेमाने केले पाहिजे.
आपल्या घरात सुद्धा एकमेकाविषयी प्रेम असणे गरजेचे आहे. प्रेमळ हे भक्त फार प्रिय देवा, दुजे महादेव प्रिय नाही. देवाला प्रेमाशिवाय बाकी काही आवडत नाही. तुमचे बेल, फूल, आरती, निवेद याची गरज नाही, पण प्रेम पाहिजे. कारण बाकी सर्व दिसणारी पूजा आहे, प्रेम व भाव ही दिसणारी पूजा नाही. म्हणून तुम्ही देवाला अंतःकरणातून त्याची सेवा करा. मनी नाही भाव रे देवा मला पाव रे असं म्हणाला तर देव पावल का तुम्हाला? देव पावत नसतो. देव आपला व्हावा असे जर तुम्हाला वाटत असेल तर भावभक्तीने त्याची सेवा करा. माझं सांगण्याचं तात्पर्य असं की तुम्ही अंतःकरणातून प्रेमाने व भावाने देवाची सेवा केल्या तर देव तुम्हाला नक्कीच पावतो व तुमच्या या मनुष्य जन्माचे कल्याण होईल. आपुले कल्याण व्हावे ज्याचे चित्ती, त्याने शिवाप्रती शरण जावे. ज्या जीवाला आपले कल्याण व्हावे, या संसार दुःखातून पार व्हावे वाटते, त्यांनी केवळ शिवालाच शरण गेले पाहिजे. शिव म्हणजेच कल्याण. कल्याण आणि शिवस्वरूपात किंचितही अंतर नाही आणि तो परम कल्याणी उमा भगवतीचा पतीही आहे. त्याबरोबरच त्याचे नाव पण कल्याण करणारे आहे. शिवाचे नामस्मरण केल्याने जीवाचे तत्काळ शिवात रूपांतर होते आणि हेच ते खरे कल्याण आहे. माझी तुम्हाला एकच विनंती आहे की मायबापाची सेवा करा, समाजाची सेवा करा. माझी झालेली सेवा तुम्हा सर्व मायबापाच्या चरणी तसेच शंभू श्री शंकराच्या चरणी समर्पित करून माझ्या सेवेला विराम देते. बोला संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की, भारत माता की, वंदे हर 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 हर.